मित्रांनो नमस्कार. Sant sevaalaal Maharaj यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. क्रांतिसिंह Sevaalaal Maharaj यांचा जन्म 15 फेब्रुवारी 1739 रोजी आंध्र प्रदेशातील अनंतपूर जिल्ह्यातील गोलाल डोडी या गावात झाला. आता ते गाव सेवागड या नावाने ओळखले जाते. त्यांचं पूर्ण नाव सेवा भीमानायक राठोड होतं. Sevaalaal Maharaj हे एक भारतीय सामाजिक धार्मिक सुधारक होते. शूरवीर लढवय्या गोर राजवंशी Banjara समाजातील एक सद्गुरू होते. आज पण तांडा हा आपल्याला बंजारी भाषिकांचा एक स्वतंत्र लोकसमूह पाहायला मिळतो. तांड्याच्या प्रमुखाला आजही नाईक म्हणून ओळखलं जाते. पूर्वी Banjara समाजाचा व्यापार हा फक्त भारतभर नसून तो युरोपपर्यंत चालत होता आणि आजही बहुतांश तांडे हे आपल्याला निसर्गाच्या सानिध्यात बसलेले दिसतात. एक असा संत ज्यांनी जंगलात राहून आपला समाज घडवला, अन्यायाविरुद्ध आवाज उठवला. Sevaalaal Maharaj यांचं आजही नाव घेतले की लाखो Banjara बांधवांचा अभिमान जागा होतो. Sant sevaalaal Maharaj लहानपणापासूनच अतिशय बुद्धिमान, शांत आणि धैर्यवान होते. त्यांना देवभक्ती, ध्यान आणि समाजसेवा याची आवड होती. लहान वयातच त्यांनी पाहिलं की Banjara समाज हा भटकंती करत होता, त्याला स्थैर्य नव्हतं, शिक्षण नव्हतं, हक्क नव्हते आणि तिथूनच Sant sevaalaal Maharaj यांचा जीवनाचा उद्देश सुरू झाला. Sant sevaalaal Maharaj यांनी तरुण वयातच ठरवलं की आपलं पूर्ण जीवन समाजासाठी अर्पण करायचं, कारण त्या काळी Banjara समाज भटकंती करत होता, अनेक ठिकाणी अन्याय सहन करत होता, त्यांना राहण्यासाठी स्थिर गाव नव्हतं. Sant sevaalaal Maharaj यांनी लोकांमध्ये फिरून लोकांना उपदेश द्यायला सुरू केला की एकत्र राहा, व्यसन सोडा, मेहनत करा, अन्यायाला घाबरू नका. आणि आजही आपल्याला पाहायला मिळते की तांडे हे छोटेसे गाव, त्या ठिकाणी Banjara समाज एकत्र राहतो आणि इथूनच त्यांच्या खऱ्या कार्याची सुरुवात झाली. त्यांच्या साध्या जीवनशैलीमुळे आणि निस्वार्थी वृत्तीमुळे लोक त्यांना मानायला लागले आणि हळूहळू ते फक्त एक व्यक्ती न राहता समाजाचे मार्गदर्शक ठरू लागले. ते भक्ती, साधेपणा आणि ईश्वरनिष्ठ जीवनाचा उपदेश करायचे. त्यामुळे लोक त्यांना मान देऊन संत म्हणायला लागले आणि त्यांच्या उपदेशामुळे लोकांमध्ये बदल व्हायला चालू झाला. त्यांच्या नेतृत्वामुळे समाजामध्ये आत्मविश्वास निर्माण झाला. त्यांच्या शिकवणीमुळे Banjara समाजामध्ये नैतिकता आणि शिस्त निर्माण झाली. भटक्या फिरत्या समाजाचे Sant sevaalaal Maharaj हे आधार झाले आणि तेव्हापासून Banjara समाजाला एक दिशा भेटली. महाराष्ट्र, तेलंगणा, कर्नाटक, मध्य प्रदेश या ठिकाणी दरवर्षी 15 फेब्रुवारीला Sant sevaalaal Maharaj यांची जयंती मोठ्या थाटामध्ये साजरी केली जाते. मोठ्या प्रमाणामध्ये मिरवणूक, समाजकार्य, कीर्तन असे कार्यक्रम राबवले जातात. महाराष्ट्रातील विदर्भात 16व्या शतकापासून Banjara समाजाचे अस्तित्व असल्याचे दिसून येते आणि Banjara समाजामध्ये जी क्रांती झाली, जो आत्मविश्वास Sant sevaalaal Maharaj यांनी Banjara समाजाला दिला, त्या Sant sevaalaal Maharaj यांच्या 287व्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि Sant sevaalaal Maharaj यांना त्रिवार अभिवादन. आणि मित्रांनो, हा जर व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ त्या मित्राला शेअर करा ज्यांना Sant sevaalaal Maharaj विषयी माहिती नाही. जय Banjara, जय सेवालाल.